Hanuman Jayanti ला हनुमंतांना या तीन गोष्टी नक्की वाहा आणि बजरंगबलींची कृपा मिळवा. पण कोणत्या तीन गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, हनुमंतांना तेल, रुई आणि शेंदूर वाहिली जाते. तसंच पंजिरीचा प्रसादही दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस hanuman जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचं वातावरण असतं, भजन कीर्तन असतं. जन्मवेळ झाल्यावर हनुमंतांना पाळण्यात घालून पाळणाही म्हटला जातो, आरती म्हटली जाते आणि उत्सवाची सांगता केली जाते. या दिवशी तसंच हनुमंतांचा जन्मवार असलेल्या दिवशी अर्थात शनिवारी त्यांना प्रिय असणारे तीन पदार्थ अर्पण केले जातात आणि ते तीन पदार्थ म्हणजे रुई, तेल आणि शेंदूर. या तीन गोष्टी हनुमंतांना अर्पण केल्याने काय होतं आणि या तीन गोष्टी हनुमंतांना का अर्पण कराव्या, चला जाणून घेऊ. सगळ्यात आधी तेलाबद्दल बोलू. दर शनिवारी सुद्धा हनुमानाच्या मस्तकावर तेल घातलं जातं. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित झाले. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेला द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन hanuman लंकेकडे आकाशमार्गाने जात असताना गैरसमजुतीने भरताने त्यांना बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्यांच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन hanuman लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊन पोहोचले आणि त्यातूनच पुढे हनुमानांना तेल अर्पण करण्याची प्रथा पडली. रुई. हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालण्यामागे ही अशीच एक आख्यायिका सांगितली जाते. हनुमानांची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी, इतकंच नाही तर त्याला बळ आणि बुद्धी लाभावी यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात रुईच्या पानांची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून hanuman पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक सुद्धा त्यांना रुईच्या पानांची माळ अर्पण करतात आणि ती अर्पण करण्याने भाविकांना सुद्धा बजरंगबलीचा कृपा आशीर्वाद मिळतो. तसंच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानांची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ते खूपच पुण्यदायी मानलं जातं. हनुमानाला शेंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय आणखीन एक कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुमकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई, हा टिळा आपण कपाळावर का लावताय असं हनुमंतांनी सीतामाईला विचारलं. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईंनी हनुमंतांना सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने hanuman आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले आणि म्हणून हनुमंतांना शेंदूर लावला जातो. अहिरावण आणि महिरावण नामक दोन मायावी राक्षसांनी रामलक्ष्मणांना कपटाने पाताळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते, पण ऐनवेळी हनुमंतांनी रक्तवर्ण देवीचे रूप धारण केले.
राम लक्ष्मणांची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात करतात आणि म्हणतात, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. याची स्मृती म्हणूनही हनुमानाला शेंदूर लावण्याची प्रथा पडली. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की कलियुगामध्ये जागृत दैवत आहे hanuman, अर्थात बजरंगबली. कलियुगामध्ये बजरंगबलीची कृपा तुमच्यावर असेल तर कलीचा प्रभाव तुमच्यावर होत नाही, अर्थात कलियुगाचे दुष्परिणाम तुमच्यापासून 4 कोस दूर राहतात. पण मग त्यासाठी आपण बजरंगबलीची कृपा सुद्धा मिळवायला हवी बरं का. आणि मग ती कशी मिळवावी, त्यासाठी कुठली साधना करावी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्यावर अचानक काही संकट आलं असेल तर कोणत्या प्रकारची साधना तुम्ही बजरंगबलीची करायला हवी, हे सगळं सविस्तर जाणून घेऊ. सुरुवात करूया बजरंग बाणापासून. बजरंग बाण व्यक्तीला संकटातून वाचवतो. बरेच लोक आपल्या व्यवहारामुळे लोकांना नाराज करतात, त्यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. काही लोकांना स्पष्ट बोलण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांचे गुप्त शत्रू तयार होतात. हे देखील शक्य आहे की तुम्ही सर्वतोपरीनं चांगलंच वागत आहात, पण तुमची प्रगती लोकांना बघवत नाही आणि त्यामुळे ते तुमच्या विरोधात काही ना काहीतरी कट कारस्थानं करत आहेत. आणि अशामध्ये जर आपण प्रामाणिक आहोत तर बजरंग बाण आपल्याला वाचवतो हे लक्षात ठेवा आणि आपल्या शत्रूंपासून आपलं रक्षण करतो. इतकंच नाही तर बजरंग बाणामुळे शत्रू जर आपल्या विरुद्ध काही कारवाया करत असेल तर त्याची शिक्षा सुद्धा शत्रूला मिळते. परंतु हे पाठ एकाच ठिकाणी बसून विधियुक्त 21 दिवस पर्यंत वाचन करावेत आणि नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा संकल्प सुद्धा त्यासाठी घेतला पाहिजे, तरच तुम्हाला बजरंग बाणाचा अनुभव येईल. कारण देव सुद्धा त्यालाच साथ देतो जो प्रामाणिक असतो. या पाठाचे पठण केल्याने त्वरितच 21 दिवसात तुम्हाला फळ मिळते, पण नियमांचं पालन मात्र झालं पाहिजे. जर तुम्ही नियमांचं पालन केलं नाही, म्हणजे इकडे बजरंग बाण म्हणताय पण त्याबरोबर इकडे खोटं बोलणं, फसवाफसवी करणं यासारखी कृत्य करत असाल, मनाने सुद्धा जर तुम्ही काही गुन्हे करत असाल तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. देवाच्या स्तोत्रांचा अनुभव तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही त्याच्या नियमांचं पालन योग्य प्रकारे करता. आता बघूया hanuman chalisa आपल्याला संकटातून कसा वाचवतो. जी व्यक्ती रोज सकाळ आणि संध्याकाळ हनुमान चालिसाचं पठण करते त्याला कोणीही बांधून ठेवू शकत नाही. त्याच्यावर तुरुंगाचं संकट कधीच येत नाही. जर एखाद्या माणसाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून तुरुंगात जावं लागलं असेल तर त्याने संकल्प घेऊन आपण केलेल्या कृत्याची क्षमा मागायला हवी आणि असं कृत्य पुन्हा कधीही न करण्याचं वचन हनुमंताला द्यायला हवं आणि मग हनुमान चालिसाचं 108 वेळा पठण केलं पाहिजे. हनुमानाची कृपादृष्टी झाल्यावर माणसं तुरुंगातून सुद्धा मुक्त होतात. थोडक्यात काय, अगदी तुरुंगापर्यंत जाण्याची गरज नाही. पण तुम्ही जर एखाद्या संकटात सापडला असाल आणि त्यातून बाहेर पडायचा मार्गच तुम्हाला दिसत नसेल तरी सुद्धा तुम्ही संकल्प सोडून हनुमान चालिसाचं 108 वेळा पठण करू शकता.
पण लक्षात ठेवा, ही परिस्थिती तुमच्यावर कशामुळे आली आहे त्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्या चुकांमुळे तुमच्यावर अशी परिस्थिती आली असेल तर त्या चुका पुन्हा कधीही न करण्याचं वचन तुम्ही बजरंगबलीला दिलं पाहिजे. आता बघूया hanuman बाहुकचं पठण केल्याने काय फायदा होतो. जर आपण संधिवात, डोकेदुखी, घसादुखी, सांधेदुखी अशा वेदनेने त्रस्त आहात तर पाण्याचा एक ग्लास समोर ठेवा आणि hanuman बाहुकचे 26 किंवा 21 दिवसांपर्यंतचे चांगला मुहूर्त बघून पठण करा. रोज ते पाणी पिऊन दुसरं पाणी घ्या. हनुमानाची कृपा मिळाल्याने शरीरातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. थोडक्यात काय, जर तुम्हाला आरोग्य हवं असेल तर hanuman बाहुकचं पठण करा. आता बघूया हनुमानाच्या कोणत्या मंत्रामुळे आपली भीती नाहीशी होते. जर एखाद्याला अंधाराची भीती वाटत असेल, उगाचच नसलेल्याही भूतापेतांची भीती वाटत असेल तर हन हनुमंते नमहा या मंत्राचा जप रात्री झोपण्यापूर्वी करावा. पण तो कसा करावा? रात्रीच्या वेळी हात, पाय, नाक, कान स्वच्छ धुवून घ्यावे, पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि मग या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नक्कीच हनुमंताच्या कृपेचा अनुभव तुम्हाला येईल. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भास, आभास अशा प्रकारची भीती असेल तर ती निघून जाईल. तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाईल. आता बघूया, जर तुम्ही घरातल्या कलहांमुळे आणि भांडणामुळे त्रस्त असाल तर तुम्ही काय करायला हवं? प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाच्या देवळात जाऊन गूळ आणि हरभरे अर्पण करा आणि घरात सकाळ संध्याकाळ hanuman chalisa चं पठण करा. पठण करण्याच्या पूर्वी आणि नंतर किमान अर्धा तास कोणाशीही बोलू नका. या प्रकारे 21 दिवस पूर्ण झाल्यावर बजरंगबलीला वस्त्र अर्पण करा. असं केल्याने घरात सुखशांती येते. आता जर तुम्ही शनिग्रहापासून त्रस्त आहात, अर्थात तुमची शनी दशा चालू आहे, शनी महादशा चालू आहे किंवा साडेसाती चालू आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे? हनुमानजींची कृपा ज्याच्यावर होते त्याच्यावर शनी महाराज कुठलीही अवकृपा करत नाही. यमराज सुद्धा त्याचं काहीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच शनिग्रहाच्या त्रासातून सुटका मिळवण्यासाठी दर मंगळवारी हनुमानाच्या देवळात जावं आणि हनुमानाचं दर्शन घ्यावं. या व्यतिरिक्त शनिवारी सुंदरकांड आणि hanuman chalisa चं पठण केल्याने सुद्धा शनी भगवान आपल्याला लाभ द्यायला सुरुवात करतात आणि शनिग्रहामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. पण मंडळी लक्षात ठेवा, हे सगळे उपाय करत असताना या उपायांच्या काळामध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही संकल्प घेऊन हे उपाय करायला सुरुवात कराल आणि हे उपाय पूर्ण होईपर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये तुम्हाला शाकाहारी भोजन करायचं आहे, मदिरेचं सेवन करायचं नाही, कुठल्याही व्यसनांना थारा द्यायचा नाही, खोटं बोलायचं नाहीये, त्याचबरोबर कुणाला फसवायचं सुद्धा नाहीये. मन शांत ठेवायचं आहे, हनुमानाचं स्मरण सतत करत राहायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वासनांना बळी पडायचं नाही. ही तपस्या आहे आणि ती तपस्या फलित व्हावं असं वाटत असेल तर या नियमांचं पालन व्हायलाच हवं.
बजरंगबली आपल्यावर कृपा करणार आहे, त्याचा आपल्याला अनुभव येणार आहे. मग त्यासाठी आपण काही गोष्टींचा त्याग हा करायलाच हवा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे उपाय करून बजरंगबलीच्या कृपेचा अनुभव नक्की घ्या आणि बजरंगबलीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.